ते टाकायला पदच जर इतके सारे रिक्त असतील तर आपला बोलू नाही वाटणार तिला.
ते कसं शक्य आहे? कोण आहे नवीन आता आलेलं आहे?
सहा महिने झाले गुट्टे मॅडम आहे.
अ, आरोग्य अभियानाच्या रँकिंगमध्ये आपण चौतीसव्या नंबरवर जिल्हा, नेमके काय कारण असू शकतात?
नमस्कार, मी डॉक्टर गीते, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा. रँकिंग ही जी होते ही आरोग्य विभागाअंतर्गत जे तांत्रिक कामकाज चालतं, तांत्रिक कामकाजाच्या रिपोर्टिंग, ऑनलाईन रिपोर्टिंग आणि झालेल्या कामकाजाचा ओव्हरऑल ॲनालिसिस करून चौतीस जिल्ह्यांची रँकिंग काढल्या जाते. मागील एका वर्षापासून आपण पहिल्या दहामध्ये होतो, पण काही दिवसापासून ऑनलाईन रिपोर्टिंगमध्ये थोडं आमच्या तांत्रिक अडचणी आणि थोडं दुर्लक्ष झाल्याने रँकिंग घसरलेली आहे. आम्ही जो अभ्यास केला त्याच्यामध्ये अर्बन एस डब्ल्यू सी आणि एस डब्ल्यू सी पोर्टलवर डेटा एंट्री कमी केल्यामुळं आपले दहा मार्क रिड्यूस झालेत. टी बी प्रोग्राममध्ये दहा पंधरा मार्क रिड्यूस झालेले आहेत. तर डेफिनेटली आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि जिल्हा पहिल्या दहामध्ये कसा राहील याचा नक्कीच प्रयत्न करू.